नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 30 जून 2025 म्हणजे आजच्या चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. तर चला सुरुवात करूया आजच्या या पहिल्या प्रश्नाला. हे बघा, पहिला चालू घडामोडीचा प्रश्न आहे, अल्फा जिनोम हे नवीन AI model कोणी लॉन्च केले आहे? तर याचे उत्तर आहे गुगल डीप माइंड. मित्रांनो, हा व्हिडिओ येणाऱ्या भरतीसाठी खूप महत्त्वाचा राहणार आहे. तर बघा, 2 नंबरचा प्रश्न बघा, अटल कायाकल्प आणि शहरी परिवर्तन मोहिमेला म्हणजे अमृतला किती वर्षे पूर्ण झाली? तर 10 वर्षे पूर्ण झालेली आहेत. यानंतर 3 नंबरचा प्रश्न बघा, अदम्य हे जलद गस्त जहाज कोणत्या संस्थेत समाविष्ट करण्यात आले? याचे उत्तर आहे भारतीय तटरक्षक दल, गोवा. 4 नंबरचा प्रश्न बघा, भारताचे पहिले ग्रीन डेटा सेंटर कुठे उभारले जात आहे? तर याचे उत्तर आहे साहिबाबाद, गाझियाबाद, उत्तर प्रदेशमध्ये. फक्त एवढं लक्षात ठेवा, ग्रीन डेटा सेंटर उत्तर प्रदेश, त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये कुठे? तर गाझियाबाद या ठिकाणी. एवढं लक्षात ठेवलं तरी चालेल. हे नाव महत्त्वाचे आहे, ग्रीन डेटा सेंटर. यानंतर 5 नंबरचा प्रश्न बघा, DRDO कोणते नवीन क्षेपणास्त्र विकसित करत आहेत? बघा, त्या क्षेपणास्त्राचे नाव बघा, K6 hypersonic submarine launch ballistic क्षेपणास्त्र म्हणजे SLBM हे त्याचे नाव आहे. यानंतर 6 नंबरचा प्रश्न आपला आहे, 2029चे जागतिक पोलीस व अग्निशमन खेळ कोणत्या देशाला मिळाले आहे? तर याचे उत्तर आहे आपला प्यारा भारत देश. 7 नंबर बघा, DRI ने सुरू केलेल्या मोहिमेचे नाव काय आहे? म्हणजे बेकायदेशीर आयात रोखण्यासाठी. आणि याचे उत्तर आहे ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट. 8 नंबरचा प्रश्न, मानव वाघ संघर्षासाठी पर्यावरण मंत्रालयाने कोणती योजना मंजूर केली आहे? तर याचे उत्तर आहे tigers outside of tiger reserve म्हणजे TOTR. 9 number प्रश्न बघा, जिओ पारसी योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली? अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय. महत्त्वाच्या IMPचा प्रश्न आहे, योजनावरती प्रश्न विचारला जाईल. यानंतर 10 नंबरचा प्रश्न, 78वी राष्ट्रीय जलचर अजिंक्यपद स्पर्धा कुठे झाली? तर भुवनेश्वर या ठिकाणी. भुवनेश्वर कोणत्या राज्यात येतं? तर ओडिसा राज्यात. 11 नंबर प्रश्न, राष्ट्रीय जलचर स्पर्धेत 41 पदके जिंकून अव्वल स्थान कोणी पटकावले किंवा कोणाला मिळाले? तर कर्नाटक या राज्याला. आणि स्पर्धा कुठे झाली होती? तर ओडिसा या राज्यामध्ये. यानंतर 12 नंबरचा प्रश्न बघा. 12 नंबरचा प्रश्न, AIIB बँकेचे नवीन अध्यक्ष कोण निवडले गेले? तर झोऊ जी याई, चीन. यानंतर 13 नंबरचा प्रश्न, सुगम्य भारत ॲप कोणत्या मंत्रालयाचा उपक्रम आहे? सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय. हे ॲप महत्त्वाचे आहे, सुगम्य भारत IMP आहे, हे पण आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. यानंतर जीविका हा उपजीविका प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? हे पण लक्षात ठेवायचं आहे. जीविका नाव तर बिहार राज्यात. यानंतर 15 नंबरचा प्रश्न, लाडो लक्ष्मी योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर हरियाणा या राज्याने. यानंतर शेवटचा प्रश्न आपला राहील 16 नंबरचा, 7वी हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद 2025 कुठे झाली? तर याचे उत्तर आहे पुणे, महाराष्ट्रामध्ये. बघा, 7 नंबरची म्हटलं त्यांनी 7वी हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद, हे नाव महत्त्वाचे आहे, लघु विमान शिखर परिषद 2025, तर पुणे आणि महाराष्ट्र. तर चला मित्रांनो, आता उद्या आपण 1 जुलैचे करंट अफेअर बघणार आहोत. 1 जुलै करंट अफेअर. तर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर चला, धन्यवाद.